Jantaraja या महानाट्याची संकल्पना पहिल्यांदा अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव बंड ह्या ठिकाणी असणाऱ्या देशमुखांच्या या वाड्यात समोर आली. 84 खांब आणि 11 खोल्या असणाऱ्या ह्या वाड्यात गोनी दांडेकर यांनी पूर्णामायची लेकरे हे पुस्तक लिहिलं. अनेक साहित्यिकांचा हा वाडा अतिशय आवडीचा. विलासराव देशमुख आणि सुशीलकुमार शिंदे असे राज्याचे दोन मुख्यमंत्री या वाड्यात येऊन गेलेत. 100 वर्ष जुना असणाऱ्या या वाड्यासंदर्भात या वाड्याच्या मालक माजी मंत्री वसुधा देशमुख यांनी ETV भारतशी बोलताना काही आठवणींना उजाळा दिला.
या वाड्याला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. नानासाहेबांच्या वडिलांनी हा वाडा बांधला, परंतु ते लहान असताना, 5 वर्षाचे असताना त्यांचे वडील गेले आणि आई पण लहानपणी गेली. त्यामुळं त्यांचं प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या बहिणीकडे झालं कोलूरला, आणि ते नेर परसोपंत या शाळेत, नेर परसोपंत इथे त्यांचं शिक्षण झालं. त्यामुळे त्या काळामध्ये हा वाडा बंद होता. केवळ वाड्याच बंद नव्हता, तर आमच्या घरामध्ये त्यावेळेचं जे काही वस्तू होत्या, साहित्य होतं, ते सुद्धा हराज झालेलं होतं आणि शेतीसुद्धा सरकारच बघत होतं. नानासाहेब संज्ञान झाल्यानंतर, म्हणजे मॅट्रिक झाल्यानंतर अमरावतीला राहायला आले आणि त्यानंतर मग त्यांना वाचनाची, साहित्याची आवड असल्यामुळे 2 प्रकाशन संस्था सुरू केल्या, नाग विदर्भ प्रकाशन, महाराष्ट्र प्रकाशन. त्या प्रकाशन संस्थेच्या माध्यमातून अनेक साहित्यिक महाराष्ट्रातले आमच्या घरी यांचं येणं जाणं होतं. त्यामध्ये गोणी दांडेकर आहेत, बाबासाहेब पुरंदरे आहेत, गत्रे माडखोलकर आहेत, भारा भागवत आहेत, ही सगळी मंडळी त्यावेळेला आमच्याकडे येत होती. आणि या वाड्याची परिस्थिती अशी होती की सर्व भिंती ह्या पडलेल्या त्या आजूबाजूच्या, फक्त मधले जे खांब आहेत तेवढे उभे होते. पण त्यावेळेला मला असं वाटलं की हे इतकं कोरीव काम त्यावेळेला केलेलं आहे, हे असंच कायम राहिलं पाहिजे आणि याचं आपण रिनोव्हेशन केलं पाहिजे. तेव्हा ह्याच्या ज्या जोडण्या आहेत त्या जोडण्या कायम ठेवून कसं ते करता येईल या दृष्टीने पाहिला. माझा भाऊसुद्धा इंजिनियर होता, त्याच्याकडे मी ही जबाबदारी दिली, NY Deshmukh, आणि त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली आणि जवळजवळ 6 महिने घर हे जॅकवर ठेवलं आणि वाड्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. आता सुरुवातीपासूनच आमच्या घरी साहित्यिकांचं येणं जाणं होतं.
त्यामुळं गोनी दांडेकर यांची पूर्णामाईची लेकरं ही जी पुस्तक आहे ते त्यांनी बसून या वाड्यावर लिहिलं आणि एक महिना या वाड्यावर त्यांनी मुक्काम केला. दररोज सकाळी त्यावेळेला पायटांगी असायचं, आता तर स्कूटर आहे, पण त्यावेळेला दोन माणसाची ती हे पायटांगी होती, त्यावर बसून पूर्णामाईच्या काठी कुरळला जायचं, नदीवर आंघोळ करायचे, घरी यायचं, नाश्ता करायचा आणि लिहित बसायचं. आमच्या घरातलेच काम करणारे लोक त्याच्यामध्ये बहुतांशी पात्र आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब पुरंदरेंचं सुद्धा. बाबासाहेब पुरंदरे अमरावतीला व्याख्यानाला आले की त्यांचा मुक्काम आमच्याच घरी असायचा. मग त्यावेळेला बहुतांशी माझं राहणं हे शिरसगावला होतं. एकदा बाबासाहेब पुरंदरे असंच इथे मी इथे असताना त्यांचं व्याख्यान संपवून ते इथे आले जेवणाकरता आणि मग त्या प्रत्येक वेळेला प्रत्येक दिवशी जो त्यांचा वाचनाचा किंवा व्याख्यानाचा विषय असायचा त्या विषयावर जेवताना चर्चा व्हायची. ती चर्चा त्या दिवशी सुरू झाली म्हणून मी सहजच त्यांना म्हटलं, बाबासाहेब आपण शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष आपल्या भाषणात उभे करता, परंतु पुढच्या पिढीकरता महाराज कसे असा होते हे सांगणं महत्त्वाचं आहे. त्या प्रात्यक्षिकाच्या रूपाने आपल्याला करता आलं तर ठीक आहे, परंतु तो त्यावेळेला नुसतं विषय आणि बोलणं होऊन गेलं होतं. पण बाबासाहेबांनी मात्र नंतर ते मनावर घेतलं आणि त्यानंतर ते म्हणाले, Jantaraja हा जन्माला आला. Jantaraja आल्यानंतर एवढा मोठा तो प्रयोग झाला की सर्व महाराष्ट्राला नव्हे ते सगळ्यांना तो माहीत आहे आणि एवढं मोठं काम बाबासाहेब पुरंदरेंनी केलं. जे काम आपण घेतो ते जर हातात चांगल्या पद्धतीने झालं तर त्याचं आपल्यालासुद्धा खरं मनापासून समाधान असतं. आमचे सुरेश भटसुद्धा आता त्यांच्या गझल आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत, परंतु त्यावेळेला त्यांनी कुठलीही एखादी गझल लिहिली की ते पहिल्यांदा मला फोन करायचे आणि सांगायचे, वहिनीसाहेब आज मी तुमच्याकडे जेवायला येतो आहे. त्यांच्या आवडीचे पदार्थ करायचे, याचे जेवण व्हायचं आणि त्यांच्याच आवाजात ती गझल सुनायचे. असा सगळा तो परिसर होता. त्यामुळे साहित्यिकांचं येणं जाणं इथे होतं, शिक्षण संस्थेच्यामध्ये काम करणाऱ्यांचंही येणं होतं. त्यानंतर मग मी राजकारणात आले तर त्यावेळेलाही सगळे मंत्री म्हणजे सगळे मुख्यमंत्री त्यावेळेचे, विलासराव असतील, शिंदेसाहेब असतील, भोसलेसाहेब असतील, सगळेजण कुठल्या ना कुठल्या तरी कारणानिमित्त येऊन गेले आणि त्यांनी तशीच मदतही केली. या परिसरामध्ये गुलाबराव महाराज हे प्रसिद्ध की त्यांचं वाङ्मयसुद्धा फार मोठं आणि चांगलं वाङ्मय आहे. त्यांच्या कात्यायनी व्रताचा सुद्धा कार्यक्रम माझ्या मंत्रिमंडळाच्या वेळेत झाला. तोही फार मोठा कार्यक्रम घेतला की आजी माजी मुख्यमंत्री आणि सगळे साहित्यिक गुलाबराव महाराजांच्या पुस्तकावर बोलणारे, त्यांच्या जीवनावर बोलणारे सगळेजण येऊन गेले.
100 वर्षापूर्वीचा हा देशमुखांचा वाडा आज जुना झाला असला तरी या वाड्यानं साहित्य, शिक्षण आणि राजकारणाचा समृद्ध वारसा जपून ठेवला. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.